लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. मे महिन्याचा जो हप्ता आहे या हप्त्याचे तीन हजार सातशे पन्नास कोटी रुपयाला मंजुरी मिळालेली आहे आणि याबद्दल वृत्तवाहिन्यांशी बोलताना अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की लाडक्या बहिणींचा जो मे महिन्याचा हप्ता आहे हा आम्ही या दिवशी टाकणार आहोत. बघा, मे महिन्याला सुद्धा मागच्या मार्च आणि एप्रिल महिन्याच्याच तारखेनुसार उशीर झालेला आहे. एप मे आणि एप्रिलचा हप्तासुद्धा खूप उशिरानं त्यांना मिळाला होता, परंतु आता मे महिना संपत येत आहे तरीसुद्धा मे महिन्याचा हप्ता जो आहे हा लाडक्या बहिणींना मिळालेला नाही आहे. तर अजितदादा पवार यांनी कधी टाकणार असं सांगितलं आहे, कधी टाकणार हे आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आता बघून घेऊया अजितदादा काय म्हणाले ते.
हौसे नवसे गवसे सगळ्याला घेऊन जावं लागतं. महिलांना समाजामध्ये मान, सन्मान, आदर, संरक्षण, सुरक्षितता, प्रतिष्ठा मिळवून देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आज देखील महिलांच्या बद्दल सातत्याने आता जे काही लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला तो तुम्हाला माहिती आहे. आजच मी पावणे चार हजार कोटीच्या चेकवर फाईलवर सही केली, मे महिन्याचे माझ्या लाडक्या बहिणींचे पैसे देण्याच्या करता. आणि सकाळीच आदितीला सांगितलं की पावणे चार हजार कोटी रुपयाची फाईल क्लिअर झालेली आहे. दोन तीन दिवसात त्यांच्या अकाउंटला माझ्या बहिणींच्या, लाडक्या बहिणींच्या ते पैसे त्या बाबतीमध्ये जातील. शेवटी आपल्याला जनतेचं काम करायचंय. आज अवकाळी पाऊस चालू आहे.